गुप्त कोड. एका शांत गावात अनिकेत नावाचा तरुण राहत होता. तो लहानसा दुकानदार होता. नेहमी प्रामाणिक, मेहनती आणि गावात सर्वांचा लाडका. एक दिवस त्याच्या दुकानात एक विचित्र इसम आला. अंगावर महागडे कपडे, डोळ्यांत घाईघाईची घबराट. त्याने एक जुनी, धूळ झाकलेली पेटी खरेदी केली आणि निघून गेला. पण निघताना चुकून त्याचा एक लिफाफा दुकानात पडला. अनिकेतने तो उचलला. आत एक गुप्त कोड, एक छोटी चिठ्ठी होती. हा कोड ज्याच्या हातात जाईल तो अब्जाधीश होईल, पण फक्त जर त्याने प्रामाणिकपणा दाखवला तरच. अनिकेत गोंधळला. हा काही खेळ तर नाही ना? त्याला विचारही आला, हा कोड आपण वापरावा का? दुसऱ्या दिवशी गावात अफवा पसरली. त्या माणसाची पेटी आणि काही महत्त्वाची कागदपत्रं चोरीला गेली होती. तो माणूस गावात परत येऊन सगळीकडे शोध घेत होता. अनिकेतने ठरवलं. तो थेट त्या माणसाच्या गाडीजवळ गेला आणि लिफाफा परत दिला. त्या माणसाने एक मोठं हास्य केलं आणि म्हणाला, हा एक चाचणी होती. मी माझ्या मोठ्या कंपनीसाठी नवा पार्टनर शोधत होतो. एक प्रामाणिक माणूस. त्या दिवसापासून अनिकेत फक्त दुकानदार नव्हता, तर एका मोठ्या कंपनीचा भागीदार झाला होता. प्रामाणिकपणाच्या जोरावर. धन्यवाद. गोष्ट आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.